पोलिसाची महिला पोलीस कर्मचाऱ्याकडे शरीर सुखाची मागणी;म्हणे, तुझ्याजवळ झोपायचे आहे! बुलडाणा पोलीस दलातील धक्कादायक प्रकार. बुलडाणा जिल्हा पोलीस दलात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका पुरुष पोलीस कर्मचाऱ्याने महिला पोलीस कर्मचाऱ्याकडे शरीर सुखाची मागणी केल्याच्या प्रकाराने खळबळ उडाली आहे. तशी तक्रार पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्याने संबंधित पोलीस ठाण्यात दिली आहे. विशेष म्हणजे या प्रकारात आरोपी पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीला देखील सह आरोपी करण्यात आले आहे. पीडित महिला पोलीस कर्मचारी व आरोपी पोलीस कर्मचारी बुलडाणा जिल्हा पोलीस दलात एका पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्याने दिलेल्या तक्रारीनुसार घटना नोव्हेंबर महिन्यातल्या चार तारखेची आहे. आरोपी पोलीस कर्मचारी पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्यासह म्हणाला की, तू मला खूप खूप आवडते, मला तुझ्याजवळ झोपायचे आहे. वाईट उद्देशाने पुरुष पोलीस कर्मचाऱ्याने शरीरसुखाची मागणी केल्याचा आरोप पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्याने तक्रारीत केला आहे. शिवाय पोलीस कर्मचाऱ्याच्या सांगण्यावरून त्याच्या पत्नीने महिला पोलिसांकडे उसने असलेल्या आठ लाख साठ हजार रुपयांची मागणी केली. महिला पोलीस कर्तव्यावर असताना आरोपी पोलिसाच्या पत्नीने तिला मारहाण करून सरकारी गणवेश फाडून सरकारी कामात अडथळा आणल्याचाही आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी पोलिसाविरुद्ध व त्याच्या पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.